मी हॉस्पिटलात गेलो. सगळ्या इन्व्हेस्टिगेशन केल्या. सबकुछ नॉर्मल. मी विचार केला, आज सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. पण आयुष्यात एक वेळ अशी येणारच आहे की रिपोर्ट्स पाहून डॉक्टर म्हणतील, जवळच्या सगळ्या नातेवाईकांना बोलावून घ्या. मरण येणारच ह्या एका सत्याला ते केवळ कटू आहे म्हणून आपण किती डावलतो. त्या भीषण सत्याची आपण आयुष्यभर आठवण ठेवत नाही, उपेक्षा करतो. म्हणून शेवटी आपला जीव घेतल्यावरच ते शांत होतं. मग विचार केला की मरण येणारच, कोणती तरी व्याधी घेऊन येणार. मग मी एक दुप एका दुपारी वार्डात चक्कर टाकली. आजारपणातही एवढ्या व्हरायटीज असतील असं वाटलं नव्हतं हो. साठ रोगी साठ तऱ्हेचे. ह्यातलंच काहीतरी एक आपल्या वाट्याला येणार तेव्हा कोणता प्रकार निवडावा? खूप विचार केला. कसलं काय? एकही प्रकार न निवडता कॉटवर येऊन पडलो. असं का झालं तर म्हातारपण म्हटलं की म्हातारपणाची तरतूद आपण फक्त पैशाची केली की संपलं असं समजतो. ते चूक आहे. म्हातारपण स्वीकारण्याची फार मोठी तयारी करावी लागते हे शिकलो. मानसिक तयारी. आपली इच्छा असो वा नसो, तो न आवडणारा पाहुणा घरात कायमचा राहायला येणार येणार आहे ह्यात ह्यात काही वादच नाही. ज्या घरात तो वास्तव्याला येणार आहे त्याचेच वारसे तो मोजणार आहे हे आत्तापासूनच गृहीत धरायला हवं. ती शक्ती कमावणं हे शिकलो.